DNA news Nashik, शोध सत्याचा.
धरणातील गाळ काढण्याचे आशिमा मित्तल यांनी दिले निर्देश. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेची अंमलबजावणी निर्देश. जलसाठा पुनरुज्जीवनासाठी प्रशासन सज्ज. जिल्ह्यातील धरणांमधील साचलेला गाळ पावसाळ्यापूर्वी तातडीने काढून जलसाठवण क्षमतेत वाढ करावी, अशा सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिल्या. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आढावा बैठक पार पडली. सदर बैठकीत जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा जलसंधारण अधिकारी RH Zhurawar, उपजिल्हाधिकारी रोहयो महेश जमदाडे, जिल्हा प्रमुख ललित सुराणा, समन्वयक अशोक पवार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मित्तल म्हणाल्या, गाळामुळं जलसाठ्यांची क्षमता घटते, त्यामुळं गाळ तातडीने काढण्याचं नियोजन अत्यंत आवश्यक आहे. गाळयुक्त शिवारामुळं शेतकऱ्यांच्या शेतीला पोषण मिळेल आणि जलसाठा टिकवता येईल. यामुळं जिल्ह्यातील जलसाठवण क्षमता वाढून शेतीला लाभ मिळेल आणि पाण्याच्या अपव्ययही टळेल, असेही बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. Bureau report, DNA news, Nashik.